गुंजरगा गावातील पिके पाण्याखाली तर घरात पाणी शिरल्याने संसार उपयोगी साहित्य पाण्यात, आजींनी फोडला टाहो. लातूर जिल्ह्यात काल झालेल्या पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. निलंगा तालुक्यातील गुंजरगा परिसरात अतिवृष्टीचा हाहाकार झाला असून हातातोंडाशी आलेलं सोयाबीन पीक पाण्यात गेल्याने शेतकरी हतबल झाला असून प्रशासनाने आमच्या बांधावर येऊन झालेल्या नुकसानीचा पंचनामा करावा व आम्हाला तातडीची मदत करावी अशी मागणी गुंजरगा प्रसार माध्यमांसमोर टाहो फोडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली. एका आजीने मदतीसाठी टाहो फोडला. आजीच्या शेतामध्ये काल झालेल्या पावसामुळे त्यांची बैल, कोंबडी यासह अन्य मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामुळे आजीने त्याच पाण्यामध्ये उभा टाकून मदतीचा टाहो फोडण्याचा व्हिडिओ आता समोर येतो आहे.
वाचवा वाचवा, माझे बैल गेले, माझे कोंबडे गेले, आता कसं करू रे? या सरकारला आता माझा कसं होईल? अरे सरकार, माझे कोंबडे गेले, माझे जनावर अडकले, आता कसं करू? सोयाबीन गेलं, समजा ते ना झालं. अरे बाबा, आता कसं करू? अडकले, काढाय माणसं येईना आता. सोयाबीन गेलं, माझे कोंबडे गेले, माझं समजा गेलं रे, आता कसं करू?